नाताळ आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी Raigad मध्ये पर्यटकांची गर्दी झाली आहे. समुद्रकिनारे गजबजलेले आहेत. नवीन वर्षांच्या स्वागतासाठी पर्यटक आता सज्ज झालेले आहेत. व्यावसायिकांमध्ये सध्या त्यामुळे समाधानाचं वातावरण पाहायला मिळतंय. तर ही दृश्य आपण पाहतोय, नाताळ आहे आणि आता इयर एंडिंग आहे आणि त्या निमित्तानं सर्वजण पाच ते सहा दिवसांच्या सुट्ट्या घेऊन आता पर्यटन स्थळी पोहोचलेले आहेत. Raigad मधलेही समुद्रकिनारी आपण पाहतोय, विविध राईड्सचा आस्वाद हे पर्यटक इथे लुटतायत.
बीच खूप सुंदर आहे. आम्ही पुण्यातून आलोय आणि खास या बीचचा आनंद घेण्यासाठी आम्ही ऑलमोस्ट लेडीज सगळे लेडीज फॅमिली ट्रिप काढून आलेले आहे. सगळे फॅमिलीच आहेत आमचे आणि चिल्लर पार्टी Christmas एन्जॉय करायला आलेली सुट्ट्यांची.
समुद्रकिनारी संध्याकाळी खूप मजा येत आहे आणि इथे आम्ही अजून एक दिवसाचं प्लॅनिंग केलं होतं, पण अजून दोन दिवस आम्ही एक्स्ट्रा वाढवलेले आहे.
कोल्हापूरच्या भाषेत एक नंबरच आहे बघा. इथलं वातावरण हे सगळं एकच नंबर. आम्ही आनंद लुटतो इथं. हा समुद्र किनारा आणि सूर्यास्ताची वेळ आहे आनंद लुटण्याची. खूप छान वाटतंय. फॅमिलीला घेऊन आम्ही इथं आलोय, लहान मुलांना घेऊन आलोय. अतिशय सुंदर आहे.